शिवसेना, काँग्रेस, भाजपा असा प्रवास करत माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे आता शिर्डी लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवणार आहे. तसेच जनतेच्या इच्छेनुसार मी या निवडणूक रिंगणात उभा राहणार असल्याचं वाकचौरे यांनी NTV news मराठीशी बोलताना सांगितलंय.
मध्ये असणार आहे, काय जनतेचा आवाज आहे?
आपल्या सर्वांना माहिती आहे की शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अकोले तालुका असेल, संगमनेर तालुका असेल, राहता तालुका असेल, श्रीरामपूर तालुका असेल किंवा कोपरगाव तालुका असेल, नेवासा तालुका असेल किंवा राहुरीचा काही भाग असेल, या सर्व तालुक्यांमध्ये जन्मानं तुम्ही याच मतदारसंघाचा, नोकरीच्या निमित्तानं तालुका पंचायत अधिकारी, गट विकास अधिकारी, BDO म्हणून, जिल्हा परिषदेचा उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून, 7 वर्ष साईबाबा संस्थांचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आणि 2009च्या निवडणुकीत जनतेनं निवडून दिल्यानंतर आपला माणूस आपल्यासाठी भूमिका घेऊन जनतेत गेलो, ती सिद्ध करणारा म्हणून, आपला माणूस म्हणून ज्या पद्धतीनं भूमिका केली खासदार म्हणून ती आपल्या समोर आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर 2014च्या निवडणुकीमध्ये मला वेगळ्या कारणाने, खरं म्हणजे जनतेना इच्छा नसतानाही जनतेच्या मनाविरुद्ध जे निवडणुकीत झालं त्याची चर्चा करण्याची गरज नाही, परंतु 2014 ते 19 पर्यंत आज गेली 5 वर्ष मी जनतेमध्ये ज्या पद्धतीनं वावरतो आहे, सुखादुःखात रममाण आहे, समरस आहे, तो आज तागायत मी आहे. आणि म्हणून या सर्व कालखंडाचा विचार करता गेल्या 5 वर्षामध्ये जनतेमध्ये ज्या पद्धतीनं फिरलो वावरलो त्या पद्धतीचा विचार करता आणि गेली 6 महिने जनता मला ज्या पद्धतीने सांगते आहे की तुम्हाला 2019च्या लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये उभं राहायचं आहे. मी निवडणुकीला उभं राहायचं म्हणून 6 महिन्यापासून फिरतो असं नाही, मी गेली 10 वर्ष त्याच पद्धतीने फिरतो आहे, त्याच पद्धतीने वावरतो आहे. एकही दिवस माझा असा नाही की मी जनतेच्या विरहित आहे. आणि म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीमध्येच जेव्हा निवडणुकीची वारी व्हायला लागली त्यावेळेला लोकांनी ठरवलं होतं की तुम्हाला उभं राहायचं आहे. मी भाजपकडनं उमेदवार म्हणून मी माझा प्रयत्न चालू होता, परंतु भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं युती झाली आणि या युतीमध्ये शिवसेनेला ही जागा गेली. शिवसेनेला ही जागा गेल्यानंतर मी तिकडेही मागणी नोंदवली होती की मला तिकीट द्या, मी आपल्या पक्षामार्फत निवडणूक लढवू इच्छित आहे, परंतु मला तिकीट काही मिळालं गेलं नाही. इतर नंतर जनतेची अशी मागणी सुरू झाली, तुम्ही सेनेकडनं तिकीट घ्या, नाही तर कोणत्याही पक्षाकडनं घ्या, पण तुम्ही उभे राहा.
नाही तर शेवटी तुम्ही अपक्ष उभे राहा, असा जनमताचा कानोसा, जनतेचा आवाज आपणही स्वतः सर्वांनी ऐकला असेल. आजही हाच जनतेचा आवाज आहे आणि म्हणून जनतेने ठरवलंय की तुम्हाला उभं राहायचं आहे, अपक्ष उभं राहायचं आहे. हा जनतेच्या आवाजाला अनुसरून, जनतेच्या दबावाला अनुसरून, जनतेच्या या मताच्या गोष्टीला अनुसरून मी अपक्ष उभं राहायचं ठरवलेलं आहे.
तुमचा जर राजकीय प्रवास जर बघितला तर सुरुवातीला एक सामान्य तुम्ही कार्यकर्ते असताना शिवसेनेचे खासदार झाले, त्यानंतर तुम्ही काँग्रेसमध्ये गेलात, परत भारतीय जनता पार्टीत गेलात आणि आता पुन्हा एकदा अपक्ष उभं राहण्याची तयारी झाली आहे. कुठेतरी ही बंडखोरी नाही का?
माझा म्हणजे प्रवास जरी काही असला तरी माझं ध्येय एकच आहे की जनतेची सेवा. कोणत्याही गोष्टीतून जनतेची सेवा करणं हेच इप्सित आहे माझं. ते इप्सित मी जपलेलं आहे, त्या इप्सिताशी मी बांधील आहे आणि मी कुठे कधी असलो तरी शेवटी मी जनतेच्या सेवेसाठी आहे. हे माझं वाक्य आहे की आपला माणूस आपल्यासाठी आणि शेवटच्या श्वासापर्यंत जनतेची सेवा हेच माझं ब्रीद राहणार आहे.
आता शिवसेना आणि काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांना राजकीय मोठी रसदही आहे, मदत करणारे लोक आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही अपक्ष निवडणूक लढवणार आहात, तुम्हाला विश्वास आहे तुम्ही निवडून याल?
जे आज दोन चेहरे लोकसभेच्या रिंगणामध्ये आहे, एक चेहरा तर आपल्याला माहिती आहे की गेली 5 वर्षे या चेहऱ्यानं काही काम केलेलं नाही. म्हणजे जे खासदार आज सिटिंग खासदार आहे यांनी काही काम केलं नाही हे जनतेसमोर आहे. लोकांनी त्यांना नाकारलेलं आहे आणि जनतेच्या आवाजामध्ये हेच आहे. मी सतत ऐकायला मिळतो की हे आमच्या गावात आले नाही, आम्हाला भेटले नाही, आमच्या प्रश्नाशी कधी समरस झाले नाही. हा जनतेचा जो आवाज आहे तो जनतेचा आवाज मला सांगतो की तुम्ही उभे राहा, अपक्ष उभे राहा. दुसरा आवाज, दुसरा जो चेहरा आहे हा चेहरा देखील जनतेने नाकारलेला आहे. की जो चेहरा, की ज्या चेहऱ्याबद्दल आता मी काय सांगायचं की ज्या लोकसभेमध्ये कायदे मंडळ आहे, कायदे होतात, त्या लोकसभेमध्ये तशा प्रकारचं भाष्य करणारी व्यक्ती पाहिजे, तशा प्रकारचा अभ्यास पाहिजे. ज्या व्यक्तीला म्हणजे मी म्हणणार नाही काय ते, परंतु ज्या पद्धती कुवत नाही अशा पद्धतीचा चेहरा आपण लोकसभेमध्ये पाठवणार का, हा माझा प्रतिप्रश्न आहे. आणि म्हणून दोन्ही चेहरे जनतेला नको आहेत. त्या भावनेतून जनता मात्र मनोमन आता त्रस्त झालेली आहे, मनोमन चिंतन करते आहे की या ठिकाणी वाकचौरेच पाहिजे.